मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता गट क्रमांक 20 मध्ये जो बैल गटपात झाला आहे बजरंग, मोठ्या लक्ष्याची पैदाईस, आज त्याची आपण माहिती करूया. समोर आहे दादा. दादा नमस्कार.
नमस्कार.
सांगा ना, आज कुठली गाडी पळाली?
आज गावचा साज पळाला, लुक्का आणि बजरंग.
लुक्का आणि बजरंग.
बजरंग.
आणि कसं काय नियोजन कसं काय घडलं आपलं?
नियोजन आमचा 7-8 बिनजोड पण झाल्यात एकाच गाडीमध्ये. ते आम्ही पहिल्यापासूनच ठरवलं होता गटाला गाडी हीच पलवायची म्हणून.
तीच गाडी पळाली. आणि मला वाटतं निकाल पण सुट्टा घेतला.
सुट्टा निकाल झाला.
पंकज बसला आता गाडीवर.
हा, पंकज ड्रायव्हर फिक्स झाला, म्हणजे आमचा घरची गाडी समजून पंकज ड्रायव्हर आमच्या घरचाच बोलून गाडी हाकलतो.
बरोबर आहे. आणि मगाशी तिथं अनाउन्समेंट केली बजरंगच्या बद्दल, जे मोठ्या लक्ष्याची पैदास, त्याविषयी माहिती द्या ना.
मोठ्या लक्ष्याची पैदास आपल्या घरी खिलार गाय आहे. खिलार गाय आहे तर खिलार गायला आपण किरण शेटच्या बेड्यावर जाऊन बैल दिला होता मोठ्या लक्षा, त्याची पैदास झालेली आहे बजरंग.
कधी पैदास, किती वर्ष झाले सांगा ना.
2 वर्ष झाले. बजरंग त्याचं नाव असा ठेवला आहे का हनुमान जयंतीला बैल जन्म झाला बैलाचा, म्हणून त्याचं नाव बजरंग ठेवलेलं आहे.
काय काय गुण आलेत मोठ्या लक्ष त्याच्यामध्ये?
मोठ्या लक्षाचा पल आलेला आहे, मोठ्या लक्षाचं शरीर आलेलं आहे, फक्त तोंड त्याच्या आईवर गेलं आहे.
आईवर गेलाय. पण बघा, मोठ्या लक्षासारखं कोणी होऊ नाही शकत, पण कुठेतरी त्याच्यासारखं म्हणजे सावली झाली का त्याच्यामध्ये, काय बोला?
हो, 100% झाले.
आणि कसं काय बघता मग त्याची देखरेख कशी झाली तुमच्या घरी?
देखरेख सगळा त्याच्या घरचा म्हणजे पोरावानी त्याला सांभाळतो. आमच्या घरातल्या पोरांच्यावर लक्ष नाही तेवढं त्याच्यावर लक्ष असतो.
बरोबर आहे. आणि गाडी पण छान पळाली लुक्का आणि बजरंग. आता सांगितलं तुम्ही 7-8 वेळा गाडी पळालेली आहे बिंजोरला पण.
हो हो.
आणि आज मैदानामध्ये खुल्ला निकाल घेतलाय. मला वाटतं कुठेतरी जेव्हा तिथं अनाउन्समेंट झाली मोठ्या लक्षात, तर नक्कीच मोठ्या लक्षाची पैदास असल्यामुळं एक निकाल पण खुल्ला घेतला, जो मोठा लक्ष घ्यायचा, आणि कुठेतरी ते गुण पण दिसून आलं.
निकाल सुट्टा सुट्टा झाला. हो.
तर कसं बघता भविष्य?
भविष्य त्याचा उज्ज्वल आहे. आता बघूया काय होत आहे.
अजून अर्धाच येतो.
दात पण आदात आहे, आदात आहे अजून तरी मला वाटत नाही 3 महिने बैल दात लावेल म्हणून.
अजून आदत आहे का? म्हणजे आदतमध्ये सुद्धा इतका पलतोय तो.
हा, आदत मध्ये चांगला, बिनजोडला चांगला चांगला बोलतो, चांगल्या चांगल्या बिनजोड केल्यात त्याने.
मुंबईला बिंजोरला पण पलतोय एक नंबर. चांगल्या चांगल्या बिंजोर. पंकज विषयी माहिती द्या ना, कारण पंकज कायम सांगतोय लोक आणि काही बैल आहेत त्याची जी फेवरेट बैल आहेत त्या गाड्यामुळे कायम असतो तो, आणि तो
काय
100%.
स्वतःची बैल मानतो त्यांना.
पंकज ड्रायव्हर हा स्वतःच बैल मारून करतो ना, स्वतःचं नियोजन पण काय उद्या बैल पलवायचे तर कुठल्या बैलात पलवायचा काय पलवायचा तो स्वतः तिकडनं सांगणार, तसं आम्ही पण बैल त्याच्या हिशोबातच पलवतो.
स्वतःच नियोजन.
आणि एक गोष्ट म्हणजे प्रामाणिकपणा खूप त्याच्यामध्ये.
हा, 100%.
बघा, आज मुंबईला जरी आज तुमच्या गाडीवर नाही बसून सुद्धा तुमच्या विरोधात सुद्धा गाडी आली तरी तो बसेल
नाही नाही, विरोध म्हणजे त्याच्या जवळ दोन्ही साईडच्या गाड्या जर विरोधात त्या जवळ ज्या असल्या तर सरळ आधीच सांगतो गाडी जमवू नका म्हणून.
नका तर मग.
हा,
म्हणजे बघा, कुठेतरी एक मालकांमध्ये आपसापसी म्हणजे भांडण नको व्हायला.
म्हणजे वादाचा विषय तो येऊन देत नाही. जर वाटला त्याला गाडी दोन्ही मालक जवळचे आहेत तर तो गाडी जमवून देत नाही.
या मैदानाविषयी सांगा ना. मला वाटतं सकाळी फाटी थोडीशी ओली होती, पण आता बरोबर आहे.
हलकी ओली होती पण आता फाटी एकदम कडक झाले, पहिल्या पलाला पण चांगली झाली, एकदम मस्त फाटी झाली.
आणि कुठेतरी 56 गट पळणार आहेत वाटतं.
56 गट पालणार आहेत गाडी. प्रफुल्ल डांगे आणि गणेश चाड सरदारचा अभिनंदन करेल, कारण की फाटी पण चांगली केली, सुंदर केली. मुंबईमध्ये म्हणजे नियोजन पण चांगला केला, फाटी पण चांगली आणि मेहनत पण खूप घेतली त्यांनी.
कुठेतरी बघा आपल्या मुंबईकरांना बऱ्याचशा वेळेला आपली बैलं घेऊन घाटावर जायला लागतं पळण्यासाठी, पण कुठेतरी आता मागं पण एक मैदान झाला खासदार केसरीचा, त्यानंतर आज हा कर्जत केसरी, अजून मला वाटतं 2-4 दिवसानंतर पुन्हा एकदा कोनगावचा केसरी पण येत आहे, कोकण केसरी.
हो हो हो, आज कोकण केसरी येते.
कुठेतरी मुंबईच्या गाडा मालकांसाठी बघा, जे लहान लहान गाडा मालक आहेत त्यांना कुठेतरी त्यांची इच्छा असते आमचा बैल पण 3 फेऱ्यामध्ये पळावा आणि तो स्वप्न पूर्ण होतं.
मुंबईच्या गाडा
काय बोला?
बघा, मुंबईला जायला, मुंबईवरून घाटावर जायला बैलांना त्रास होतो, बैलांची एनर्जी निघून जाते. तिथे जाऊन बैल पळवायचा तर मुंबईमध्ये आपल्याला घाटासारखा मुंबईला पळायला भेटतं, तिथे मग आपण प्रथम प्राधान्य देऊन गाडी पळवायला पाहिजे.
बरोबर आहे. आणि कुठेतरी प्रवेश फी पण फक्त मला वाटतं 999.
प्रवेश पण एकदम हिशोबात आहे, सगळ्या गोष्टी आयोजन नियोजन एकदम परफेक्ट आहे, सगळ्या गोष्टी प्रामाणिक आहेत, म्हणजे सगळ्या व्यवस्थित करून ठेवलेलं आहे.
बरोबर आहे. पार्टीचं नियोजन पण खूप छान आहे. आता मी बघितलं एकही पब्लिक पार्टीमध्ये नाही जात.
नाही नाही नाही,
कुठेतरी बघा ते म्हणतात ना मैदान घ्यावं तर कुठेतरी एक चांगली शिस्त पद्धत असावी.
शिस्तबद्ध मैदान आहे.
बरोबर. चालेल, धन्यवाद तुम्हाला. आणि जे तुम्ही मोठ्या लक्ष्याची नक्कीच पैदास दाखवली मला, मला वाटतं येणाऱ्या कालामध्ये जसं मोठ्या लक्षाने नाव केलं आहे तसंच बजरंग पण आपलं नाव करावं, आपल्या मुंबईचं नाव करावं.
करावा आमची पण इच्छा आहे, बैलांनी अजून पुढे जावा ना, पहिला आमच्यात जी पैरे पळालेत त्याही पुढे जावा.
बरोबर आहे. धन्यवाद तुम्हाला आणि आजच्या मैदानासाठी शुभेच्छा.
सोबत.